सोलापुरात भाजपचं खासदार प्रणिती शिंदेंविरोधात तर आमदार कोठेंविरोधात काँग्रेसचं आंदोलन. या बातमीचे प्रायोजक Style Mantra salon and academy, 7 रस्ता, Solapur. सोलापुरात मंगळवारी दोन परस्पर विरोधी आंदोलनं पाहायला मिळाली. काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी काल लोकसभेत पहलगाम हल्ल्याबाबत आणि ऑपरेशन सिंदूरबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच भाजपवर सडकून टीका केली. याचं साहजिकच भाजपच्या गोटात पडसाद उमटले. आज भाजप कार्यालयासमोर आमदार देवेंद्र कोठे तसंच कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन प्रणिती शिंदे यांच्या विरोधात निषेध व्यक्त केला. राहुल गांधी यांना खुश करण्यासाठी प्रणिती शिंदे वारंवार पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करतात असा आरोप आमदार देवेंद्र कोठे यांनी केला.
काल त्यांनी ऑपरेशन सिंदूरवरती शंका व्यक्त केली आणि त्यांनी ज्या प्रकारे त्याला तमाशा हा शब्द संबोधला, याच्यातनं सर्व भारतीय सैन्यात काम करणारे लोक असतील, त्यांचे परिवार असतील, या Solapur सह भारतातल्या सगळ्या नागरिकांच्या भावना दुखावलेल्या आहेत.
याला प्रत्युत्तर देण्यासाठी काँग्रेसनं लगेच काँग्रेस कमिटीसमोर आमदार देवेंद्र कोठे यांच्या विरोधात आंदोलन करून त्यांच्या प्रतिमेला जोडे मारले. शहराध्यक्ष चेतन नरोटे, अशोक निंबर्गी यांच्या उपस्थितीत हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी पोलिसांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. पहा भाजप कार्यालयासमोर प्रणिती शिंदे यांच्या विरोधात झालेलं आणि काँग्रेस कमिटीसमोर आमदार देवेंद्र कोठे यांच्या विरोधात झालेलं हे आंदोलन.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
जे Solapur शहरामध्ये सासू आणि जावाईचं आंदोलन झालं, देवेंद्र कोठे जे आंदोलन केलं त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा कुठे अध्यक्ष दिसत नाहीत, भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक दिसत नाहीत, भारतीय जनता पार्टीचे दुसरे कोणी आमदार दिसत नाहीत. मला वाटलं ते सुधारले असतील, आमदार झाले असतील, पण आणखी ते बालिश आहेत मला वाटतंय. तुम्हाला जर तरी बोलणं कळालं नसेल तर इकडे या, आम्ही तुम्हाला सांगतो तरी काय बोललेले आहेत. अख्ख्या देशामध्ये ताईंचं काल भाषण गाजलं, देशामध्ये त्याची वाहवा झाली. हे बहुतेक यांना पचलं नाही वाटतं कोठे परिवाराला. त्यामुळे वेगळं आंदोलन काय तर मी शहरामध्ये करतो असं दाखवण्याचं बालिशपणाचं ह्या ठिकाणी कारनामा करण्याचं देवेंद्र कोठे आणि त्यांच्या सासूने ह्या ठिकाणी प्रयत्न केलाय. त्यांच्या मध्ये शिंदे साहेब असतील, ताई असेल, किती विष आहे, ते विष ओकण्याचं काम देवेंद्र आणि त्यांच्या परिवाराने सासूने या ठिकाणी केल्यासारखं दिसतंय. काय मागणी आहे की लोकसभेमध्ये येऊन मोदी साहेबांनी उत्तर दिलं पाहिजे, जे अपेक्षित आहे ह्या जनतेला, ह्या देशातल्या लोकांना अपेक्षित आहे. इकडं संसद भवन चालू आहे, तुम्ही बाहेर देशामध्ये फिरता, अहो तुम्ही देश वाऱ्यावर सोडता आणि परदेशी दौरे करता. ह्या देशामध्ये काय हाल लोकांचे चालू आहे हे बघा म्हणून हे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी भाषण चालू आहे.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275, चाटी गल्ली, Solapur. फोन 9552744799.